महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती दिनाचे औचित्य साधून पेण पश्चिम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटणेश्वर येथील श्री शंकराच्या मंदिराची स्वच्छता आणि पूजन करण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरे आणि नदीघाट बांधले, तसेच काही प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार केला, तर महिलांच्या कल्याणासाठी काम केल्याचं सांगितलं. तर भारतीय जनता पार्टी पेण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून पेण तालुक्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती निमित्त मंदिरे स्वच्छ आणि घाट स्वच्छ करण्यात येत असल्याचं माजी जिल्हा परिषद सदस्य डी.व्ही. पाटील यांनी सांगितलं. या प्रसंगी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी.बी. पाटील, भाजप पेण तालुका अध्यक्ष संजय डंगर, भाजप पेण तालुका अध्यक्ष विजय पाटील, अंतोरे सरपंच अमित पाटील, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र पाटील, माजी सरपंच मानसी नरेंद्र पाटील, राजू पाटील, वाशी माजी सरपंच गोरख पाटील आदी उपस्थित होते.
अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे, विशेष करून भारतीय जनता पक्ष पेण पश्चिम भागातर्फे या ठिकाणी मंदिरे स्वच्छता अभियान राबवलं गेलं आहे. आणि या अभियानासाठी या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषदचे माजी सभापती सन्माननीय डी.बी. काका, या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष विजय पाटील, या गावातील ज्येष्ठ नेते आणि आमचे मित्र नरेंद्रभाई, आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी राजूभाई, गोरख पाटील, या ठिकाणी अंतोरा गावचे सरपंच सन्मान्य अमित पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर बंधूंनो, खरं म्हटलं तर अहिल्याबाई होळकर यांनी नारी शक्तीला एक संदेश दिलेला आहे आणि खरं त्यांच्या कालावधीमध्ये शिक्षणाचं धोरण राबवलं गेलं. शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांनी महिलांसाठी खूप अग्रेसर अशी या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. आज आपण पाहतो की त्या काळामध्ये सुद्धा विधवा महिलांना सुद्धा त्यांनी दुसरं लग्न लावून देण्याची त्या ठिकाणी त्यांनी त्या रीती त्या ठिकाणी पार पडली. आपण पाहतोय की शिक्षण असू द्या, अन्य लढाईचं क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना त्यांनी सक्षम केलं. आपण पाहतोय ते काशी विश्वनाथाचं मंदिर आणि रामेश्वराचं मंदिराचा जीर्णोद्धार हा त्यांच्या हातून झाला. अशा अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे तो वारसा या भविष्यातील नारींना आपल्याला या ठिकाणी पार पुढे घेऊन जायचा आहे. आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नारी शक्तीला सातत्याने या ठिकाणी प्रतिसाद दिला गेला आहे. आपण पाहतोय की 50% आरक्षण जे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं गेलं आहे. आपण पाहतोय की ज्या ठिकाणी आज देशाच्या सर्वोच्च पदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सुद्धा महिला आहेत आणि याच उद्देशाला धरून भारतीय जनता पक्षाने अहिल्याबाईंचा जो काय 300वी जयंती साजरी करायची ठरवली आहे, त्या जयंतीच्या निमित्ताने पाटणेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी पूर्ण सफाई साफसफाईचा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. विशेष करून राजूभाई आहेत, नरेंद्रभाई आहेत, या ठिकाणी अमितभाई आहेत, सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडलाय. आपण अहिल्याबाईंचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे, कारण महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मला माहित आहे की या पाटणेश्वर मधील महिला या सक्षम अशा महिला आहेत आणि ज्या वेळेला वेळ पडेल त्या वेळेला त्या ताकदीने पुढे होऊन सामाजिक कामामध्ये आपला हातभार लावत असतातच आणि अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे हा वारसा जपण्याचं काम ते येत्या काळात करतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.